पूर्णा तालुक्यातील मोजे सुहागन येथील छत्रपती संभाजी विद्यालयात गौतम संतुका वाघमारे यांनी गेली 27 वर्ष सेवा बजावून ते सेवानिवृत्त झाल्याने आज बुद्धविहारात त्यांचा सेवागौरव सोहळा व भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरो यांच्या 50व्या पब्जाविधी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भंते शीलरत्न, भंते सुबोधी, भंते रेवत बोधी, भंते पयावंश, भंते पया कीर्तीसह प्रकाशदादा कांबळे, उत्तमराव कदम, नामदेव राजभोज, हिराजी भोसले, माने सर आणि अमितकुमार जोंधळे, उत्तमभैया खंदारे, हर्षवर्धन गायकवाड, मुकुंद भोळे, शामराव जोगदंड, विजय बगाटे, गौतम दिपके लामसोंगे, मुगाजी खंदारे, अमृत मोरे, EZ Kamble, Narayan Jondhale, Manohar Ugale, Trimbak Kamble, Atul Gawali, Kishore Dhakarge, Sahebrao Sonawane, Dilip Gaikwad, प्राध्यापक डॉक्टर उषा मगरे, अमृतराव कराळे, राहुल धबाले, शिवाजी खरे, शिवाजी थोरात मामा, देवरावदादा खंदारे, कॉम्रेड अशोक कांबळे, विजय जोंधळे, प्रवीण कनकोटे, नरवाडे सर, PG Ranveer, Nasir Shaikh सह आदींची उपस्थिती होती. या प्रसंगी प्रकाशदादा कांबळे यांनी भदंत डॉक्टर उपगुप्त महाथेरोच्या 50 वर्षाचा प्रवासावर भर टाकत किती यातना किती सहन करत आज ते देशविदेशात पोहोचल्याची उजळणी केली. 50व्या पब्जाविधी निमित्तानं पूर्णा व इतर ठिकाणून आलेल्या उपासकांनी भंतेजींना शुभेच्छा दिल्या. तर गौतम वाघमारे सरांनी गेली 27 वर्ष छत्रपती संभाजी विद्यालयात सेवा बजावत अनेक विद्यार्थी घडविले असल्याचे प्रतिपादन संस्थापक अध्यक्ष हिराजी भोसले सरांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीकांत हिवाळे सर यांनी केले. तर यावेळी मोठ्या संख्येनं उपासक उपासिकांनी वाघमारे सर यांना शुभेच्छा देण्यासाठी एकच गर्दी केली होती.
मी निश्चय केला की पुढच्या वर्षी जिल्ह्यामधून मराठी विषयामध्ये माझ्या शाळेचा विद्यार्थी असेल आणि तसं घडलं. असं घडल्यानंतर इथलेच आपल्या म्हणजे जे आता GS Suryavanshi आहेत, त्यांचा मुलगा जो डेप्युटी कलेक्टर झाला, त्या मुलाला त्या वेळेला बोर्डामध्ये तो 21वा आलाच, पण मराठी विषयामध्ये जिल्ह्यामधून पहिला आला होता. मग वाघमारे सरांना मी म्हटलं, असं असं सांगितले त्यांना गोष्ट. ते म्हटलं, सर, पुढच्या वेळेस माझा विद्यार्थी येईल बोर्डामध्ये जिल्ह्यामधून पहिला. आणि मग त्यांनी तयारी केली आणि भागवत शिंदे नावाचा मुलगा परभणी जिल्ह्यामधून 97 गुण घेऊन तो पहिला आला. म्हणजे माझ्यापेक्षा ते सरस ठरले. माझा मुद्दा असा सांगायचा आहे की वाघमारे सरांचं काम म्हणजे मी माझं कौतुक म्हणून किंवा शाळेचं कौतुक करत नाही. तुम्हाला गेल्या वर्षी सांगेल, आमची एकच तुकडी आहे दहावीची, 136 मुलं होते आणि 100% निकाल आहे. यावर्षी 132 मुलं आहेत, 100% निकाल लागणार आहे. आणि गेली 3 वर्ष जिल्ह्यामधून एकमेव म्हणजे मराठी माध्यमाच्या ज्या शाळा आहेत ग्रामीण भागातल्या, अशी एकच शाळा आहे परभणी जिल्ह्यातली आहे, छत्रपती संभाजी विद्यालय. पण बऱ्याच जणांना असं वाटतं की गणित, विज्ञान आणि इंग्रजी याच विषयाच्या निकालामुळे किंवा निकाल हा त्या शाळेचा निकाल असतो, पण असं काही नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आज जिल्ह्यामध्ये ज्या वक्तृत्व स्पर्धा होतात, आता पय्यांश माझा विद्यार्थीच आहे, खरं तर मला अभिमान वाटतो. तर वक्तृत्व स्पर्धेमध्ये जिल्ह्यामधून नव्हे मराठवाड्यामधून पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या क्रमांकावर गेली 17 वर्ष वाघमारे सरांनी आमच्या शाळेचा मुलगा आणलेला आहे. म्हणजे ही साधी गोष्ट नाही. म्हणजे पहिला नंबर नाही मिळाला तर दुसरा हमखास मिळेल आणि दुसरा नाही मिळाला तर तिसऱ्या क्रमांकावर मिळेल. आणि आतापर्यंत शाळेला त्यांनी जवळपास 17-18 बक्षिसं आणि मुलांना 50,000च्या वर बक्षिसं मिळवून दिलेली आहेत, म्हणजे रुपयाची बक्षिसं. तर असे वाघमारे सर आहेत, त्यांचं कौतुक सगळ्यांनाच आहे, आम्हीही केलं. तर त्यांना पुढच्या आयुष्यासाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि
उपाली भंतेचाही फोटो नाही छापला आता, पण त्यांचे स्मृती दिन करतो. बाबासाहेब आणि बुद्धाच्या नावावर आपलं चाललेलं आहे सगळं. ते दोन फोटो असले तर बस झाले, आपलं त्याच नावावर चाललेलं सगळं. आपलं काय स्वतःच.
म्हणून आपण निमित्त आहोत, काम करायचं आहे, करीत राहायचं आहे. त्या दृष्टीनं आज 50 वर्ष खरं म्हणजे कसे गेले, पण ते उपालींचा आदर्श समोर ठेवून त्यांनी या सन्मार्गावर आणलं. नाही तर कुठेही शेळ्यावळीत बसावं लागलं असतं, राजभोज ढोरवळीत बसावं लागलं असलं, पाटलाच्या घरी कुठेही कोण विचारते हो आपल्याला? काही होती का आपली किंमत? आपल्यात किंमतही नव्हती, हिंमतही नव्हती, दोन्ही गोष्टी. म्हणून उपाली भंतेजीनं आपल्याला चांगल्या मार्गात आणलं. बाबासाहेबांच्या मार्ग चांगला आहे म्हणले हे बुद्धाच्या. आणि 50 वर्षापूर्वी अनाडी मायबापाला इकडं पाठवायचं सुचलं, हेही विशेष आहे ना. हां, काय शिकलेले नव्हते, त्यांच्या मनात येणं. बघा, अनाडी मायबापाने इकडं पाठवलं, या मार्गात दिलं, म्हणजे चांगल्या मार्गात टाकलं, चांगल्या मार्गाला आणलं. त्यामुळं आईबापापेक्षाही भंते उपालींचे उपकार जास्त आहेत, बाबासाहेबांचे उपकार आपल्यावर जास्त आहेत. या उपकाराची फेड कशाने होणार नाही. तेव्हा आता चाललंय, एवढे वर्ष आपण करीत आलो, आता काय जिथपर्यंत चालेल तिथपर्यंत चालू गाडा आपला.
आज 5 मार्च 2025 रोजी मी तसेच आहात, अजिबात त्यांनी मला बोललेले नाही. आमचे सर्वांचे सहकार्याचे संबंध राहिलेले आहेत. अगदी बुद्ध विहारात सुद्धा डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो हे माझ्या प्रती, ते माझ्यासाठी आदरणीय आहेत. मला दोन व्यक्तींची आदरयुक्त भीती वाटते. कालही मी माझ्या मनोगतामध्ये व्यक्त केलेलं आहे. पूर्णा येथील डॉक्टर उपगुप्तजी महाथेरो आणि आमच्या संस्थेचे आदरणीय संचालक अध्यक्ष, संस्थेचे अध्वर्यू आदरणीय भोसले सर, या दोघांच्याबद्दल माझ्या मनामध्ये आदरयुक्त भीती आहे. भीती दोन प्रकारची असते. एक प्रेमाखातर आदरयुक्त भीती आणि दुसरी दहशत, द्वेष, दहशतून निर्माण होणारी भीती. माझ्या मनात या दोन व्यक्तीबद्दल आदरयुक्त भीती आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षणाची महती प्रतिपादन करताना म्हटलंय, शिक्षण हे दुधारी शस्त्र आहे.
एक त्या शस्त्राची धार प्रतिकूल परिस्थितीवर मात करते आणि दुसरी त्या शस्त्राची धार दुष्टांचा संहार करते. माझी प्रगती, मी जो आज काही आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कर्तृत्वानं आहे आणि शिक्षणाची कास धरल्यामुळं माझा उत्थान झालेला आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच मुख्य आहेत. तेव्हा आजच्या प्रसंगी सर्व उपस्थित राहिले, उपस्थित राहून माझ्यावर प्रेमाचा वर्षाव केला, तेव्हा सर्वांचे मी ऋण व्यक्त करतो. नव्हे, सर्वांच्या ऋणाईतच राहणे पसंत करतो. जय हिंद.